किती दिवस झालं वाळवताय बाजरी? होय दादा, किती दिवस झालं वाळवताय? आमच्या आताशी काढली बाबा, वाळवाय टाकली या, टाकली वाळवायला.
आमची कशी वाळली का नाही?
हा मस्त नियोजन केलंय.
आहे का नाही?
हा वाळली असेल तुमची. किती दोन तीन दिवस झालं वाळवत आहे का नाही?
मग काय?
बघू वाळली का? वाळली की दादा?
हा मग अरे लय पसरली होती तिला.
नाही नाही, एक नंबर वाळली या. मका बघा, मका कशी आली या.
हम्म.
परत भरून टाकावं लागते ही, पसरवायला लागते, परत भरून टाकावं लागते.
काय? हा हो इथवर पसरली होती.
कागद जास्त मोठा असला का नाही मग काही जागच्या जागेवर फक्त वरून वाढायचा कागद, जर पाऊस बिऊस आला तर. पण आता कागदच नाही तर कागदामुळेच नडते.
नाही लागत जास्त.
आम्हाला कागद नव्हता, ते एकाकडून आणला या.
मग ती काय हातरायला इथवर हातारलं आणि ते आगावलंच कागात हातारतो त्याच्यावर पागावतं.
हा
तर ते बी ते सुद्धा तिकडे पागावलं होतं.
दुसरा दिवस लागलाच बाजरीला आम्हाला.
खरं लाग
हम्म तरी आज कंप्लीट केली, आज कंप्लीट करून आणून टाकली तिथं वाळायला.
हं.
कालचा दिवस गेला माझा आणि आजचा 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 पण गेलाच आणि काय, पण गेला पण काम झालं.
जायला काय झालं? हम्म.
हातपायाची वाट लागली या, कंबार ना कंबार गेले दादा.
खरं
बाजरी काय सुखाची नाही, शेतकऱ्याला लय कष्ट करावं लागते.
लय म्हणजे बघ आता ते सकाळपासून गोळा करतोय मी.
तवा दान आहे ही, होय तवा खायला आहे बाजरी, बाजरीची भाकर तवा खायला आहे.
हम्म. हा आणि आमचं पोरगा म्हणतोय ना, काय करताय तुम्ही? म्हणलं बसतोय.
<laughs>
दोन तीन बाऱ्या हलवावं लागते तिला.
मग काय हलवा लागते तवा तर वाळती ना ती. आता तुमची एक नंबर वाळली आहे.
आता हातरायला इथवर होतं, थोडी थोडी सारली असते आणि वर वर पांघराय असते का ना, अशीच झाकली असते तिला.
हा हा मग काय
मग झाकायला.
आता आमची पण गोळा करावं लागेल. आता किती वाजल्यात? चार वाजल्यात आता.
हम्म.
पाच साडेपाचला गोळा करायला चालू करायचं. असा डिपो करायचा न झाकून टाकायची.
हा हा.
उद्या सकाळी परत उघडायची. ही चार पाच दिवस असणार आहे आता. ती चांगली खट वाळल्याशिवाय तिला नाही करायची, चांगली वाळली पाहिजे. आताच काढल्यात ना कंच, त्याला वेळ लागणार वाळायला.
तुमची चांगली वाळली पण आणि खट होईन बाजरी एक नंबर. तेवढीच खायला झाली, बाद झालं. बाजरी पण महाग आहे ना.
तर.
मग काय. चला तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमच्या दादांची बाजरी. चला, लाल शर्ट कसा दिसतोय सांगा. आपले व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शाळा सुटली, पाटी फुटली. कशी चालली चिंगरिंग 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 चिंगरिंग. <laughs>